म्हणजे लाईफमधलं पहिला एक्सपिरियन्स हे बघा. तर जे आणलं ते वर्कआउट झालं, सक्सेसफुली वर्कआउट कंप्लीट. हे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला पारुला, हे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय ग, तुझं गाव काय ग. हाय गाईज, काय तुम्ही सर्व, I hope तुम्ही सर्व चांगले असाल आणि पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मोस्ट welcome. सर्वांना गुड मॉर्निंग आणि जय श्रीराम. तर गाईज बघा कुठे आलो आहे, तुम्हाला आवाज येत असेल, येतो ना आवाज? तर बघा चेक this view, बघा कुठे आलो आहे. नदीवरती आलो सकाळीच आणि बघा सूर्य वगैरे पण निघालेला आहे जबरदस्त. तर गाईज आता वाजलेच 8 आणि 8 वाजता नदीवरती आले आंघोळ करण्यासाठी, <clears throat> कारण थंडी पण स्टार्ट झालेली आहे, पण थंडीचं काय वातावरण समजत नाही. बघा आहे ना, काहीच नाही वातावरण समजत, कारण दरवर्षी मी नदीवर यायचो, कारण 75 डे हार्ड चॅलेंज मी केलं होतं ना, तेव्हा मी 7:30 7 वाजता 6 वाजता यायचो, तेव्हा खूप पाणी वाजून असं ना गरम गरमाची गरम गरम वाफ निघायची. तर आता तर काहीच नाही, अजून 8 पण नाही वाजलेले आहे. तर आता सध्या पाऊस वगैरे पडत आहे, त्याच्यामुळं <clears throat> मी मिळत नाही जास्त, थंडी पण नाही मिळत, नॉर्मल आहे. तर विचार केला की नदीवरती जाऊ आंघोळ करण्यासाठी, तर नदीवरती आलो आंघोळ करण्यासाठी आणि पाणी पण खूप कमी झाले आहे अशा प्रकारे, हे बघा. ठीक आहे, तर चला काहीच आलो आहे, तर पहिले ब्रश वगैरे करतोय, आंघोळ वगैरे करतोय, त्यानंतर तुम्हाला भेटतोय. ते काहीच मस्त फ्रेश झालो आहे बघा, आहे ना, केस पण बघा कसे एकदम खतरनाक झालेत. तर काही चला आता चालू घरी, कारण आता 8 8:30 वाजले असतील. ही बघ किती मोठी झालीत कोंबडी, ठीक आहे, खूप लहान लहान आणली होती. बघा हा कोंबडा आहे बघा, हेच फुलं बघा, बघा किती भारी आहेत ना, कशी वाटतात, लय भारी. हा चेक this view. तर काहीच फुलं अशी वाटत ना, अशी सूर्यफूल, ठीक आहे, आहेत ना सूर्यफूल अशी बघा खूप आहे ती. आणि इकडे वरती पण येतं बघा, या साईडला वरती पण आहेत, तेव्हा तिकडे पण आहेत आणि या साईडला पण आहेत, जबरदस्त आहेत बघा. तर काहीच वाड्यामध्ये गेलतो आणि वाड्यामध्ये जस्ट घरी पोहोचलो, कारण पाऊस पण आहे, तेव्हा पूर्ण भिजलोय भिजलोय ना. आणि काहीच कोंबड्याचं खाद्य भेटलं आणि खूप मस्त स्वस्त भेटलं. तर हे बघा, ठीक आहे, हे बघा आणलेत. गेलो आंबाडीला गेलो होतो आणि पूर्ण तोंड काला काला पूर्ण माखून खूप त्रास झाला आणि वाड्यामध्ये जवळ होतं ते माहीतच नाही. तर ते एकाने सांगितली माहिती, तर त्या हिशोबाने शोधत शोधत गेलो होतो तिकडे, तर ते भेटलं. लास्टची कोण ही लास्ट होती, जरी संध्याकाळी गेलो असतो तर भेटली नसती, तर गेलो तर भेटली टायमावरती, तर घेऊन आलो. आणि पाऊस पण स्टार्ट झालेला आहे. तर आता जस्ट थोडं घरी पोहोचलो, खूप बरं वाटलं. आणि स्वस्त्यात भेटली, म्हणजे स्वस्त एवढी पण स्वस्त नाही मिळत, स्वस्त मस्त जेवढी प्राईस सांगितली होती आंबाडीला त्याच्यापेक्षा कमी आहे आणि मस्त आहे, परवडते. तर काहीच खाद्य आणलं होतं, तर ते काय आता खाद्य आणलं होतं तर भांडी नव्हती आणली, तर आता भांडी पण आणली आणि भांडी जॉईन करून करून त्यात खाद्य टाकले. कारण पहिल्यांदाच माझ्या लाईफमध्ये एक्सपिरियन्स आहे हा, कारण बिझनेसमधला, कारण कधी केले नव्हतं असं. तर भांडी पहिले खाद्य आणलं होतं, त्यानंतर भांडी आता जस्ट जाऊन आणली आत्ता जस्ट, आणि याच्यामध्ये खाद्य ठेवलं आहे. तर बघा कोंबडी किती मजेने खा लागलेत ते खाद्य, हे बघा आहे ना, बघा बघा, म्हणजे लाईफमधलं पहिला एक्सपिरियन्स हे बघा. तर जे आणलं ते वर्कआउट झालं, सक्सेसफुली वर्कआउट कंप्लीट. तर जे आणलं होतं ते मिशन सक्सेसफुली वर्कआउट झालेली आहे. खाद्य मला असं वाटलं की खाणार नाही मिळत, पहिल्यांदाच थोडा डाऊट होता खाणार की नाही खाणार, खाणार की नाही खाणार, पण आणलं तर ठेवलं याच्यामध्ये, तर खूप मस्त भारी, सो हॅप्पी. जे काहीतरी केलं ते वर्कआउट करायला लागले. आणि ह्यानं तर आता हळूहळू पुढे याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट माहिती पडणारच, कारण एवढं आंबाडे जाण्यापेक्षा वाड्यामध्येच आहे, तिथे सर्व गोष्टी भेटल्यात आणि मस्त स्वस्तामध्ये भेटलं, भांडे पण स्वस्तामध्ये भेटलं. तर एकच जॉईंट केले, कारण जास्त मिळत नाही म्हणून एकच जॉईंट केले, दुसरे आणून ठेवलेत घरामध्ये. जसं जसं वाढत जाणार तसं तसं ते जॉईंट करणार आणि देणार. आणि खूप मजेशीर मजा करायला लागलात बघा, खायला लागलात पूर्ण खाद्य. हे बघा आहे ना, तर जरा त्यांना खाद्य वगैरे खाऊ दे. तर मी पण आता जस्ट केसवर कापलं, मस्त एकदम गजनी कट आर्मी कट मारली आहे. ठीक आहे, मस्त केस कापलेत, मस्त आर्मी कट मारली, टेन्शन संपून गेलं केस लवकर कापण्याचं, म्हणून डायरेक्ट आर्मी कट मारून टाकली अशा प्रकारे. तर काय चला आता पहिले आले ते पहिले जे आणलं ते पूर्ण जोडलं, खाते टाकलं, वर्कआउट होतं का नाही वर्कआउट ते बघायचं होतं, तर ते पूर्ण सक्सेसफुल झालं. ते आता खाद्य खाऊ दे, त्यानंतर मी जेवण वगैरे करतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो मी. Okay okay bye. तर बघा आम्ही नदीवर चाललो आंघोळ करण्यासाठी आणि माझ्या पाठीमागं पण पलटण आहे. हे बघा पलटण, हे बघा आमचा शिकारी, छोटी ही पायल, हे बघ आमचे दोन शिकारी पण आलेत बघा, छोटे मोठेसे बघा, यांना पण घेऊन चाललो आहे.
छोटे
पुरी पलटण चाललं आहे बघा, मॅच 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 मॅच, कपडा मॅच मॅच होतो बघा, मॅच मॅच. तर काय चलो आंघोळ करण्यासाठी, चल चल.
बघा आमचं शिखर दोन बघा, यांना बघून चाललोय. आणि हा पेरू, बोलतात पेरू, बोलतात पेरू. तर काय चला आता जातो मस्तपैकी नदीवर फर्स्ट क्लास आंघोळ करणार. मस्त ढबाढब उड्या मारणार, ढबाढब उड्या मारणार आम्ही. मस्त चोला शॅम्पू लावून घे. तर काय मी बसलो इथे मस्त, मी पण आंघोळ करणार. बघा कुत्र्याला आंघोळ करायला लावली आहे. तोंडाला अख्खे लाव. हो नाही, हो नाही, पायाला अख्खा का चोल चोल पहिले, डोका नंतर चोल पहिले, पाठीमागं चोल पहिले. बघा नाही पहिले वरती तो वरती पला <laughs> खालून पण चोल, खालून पण चोल. चला नाव आहे.
मी होतो वेगळीच दिसतो बघ कुठं बघता.
बघा कशी काळू काळू, बघा काळू बाई.
होते बघ, मी वेगळीच कुठं बघता.
इकडे इथे बघशील असेल ते, इथे बघायचा बघ.
हा, एकदा याला पण एकदा याला.
बघा कुत्र्याला आंघोळ वगैरे केलं एक, ती भारी वाटते बघा. पप्पी करतो. मस्त मस्त आंघोळ केलं कुत्र्याला बघा. बघा कधी भारी वाटते. तर काय चला आंघोळ झाली आहे आता आणि आणि आम्ही घरी जाणार आहे थोडे वेळा. आणि तर तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, पप्पी घ्या, व्हिडिओला पप्पी घ्या, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
शा ओम भट स्वाहा. आणि आमचा काळूबाई बघा, फक्त काळूबाई.
तिकडे जाऊन आला तो.
तर अशा प्रकारे आमचा ना व्हिडिओ तर आम्ही काढला, मस्त मस्त काढला आम्ही व्हिडिओ. पण आमचा टकल्या ना कसे त्याचे दात असा मोठा फालत त्याचा फालगून झाला दात त्याचा फालगून. <laughs> बोला लाईक करा, कमेंट करा, बोला लाईक करा
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
आणि चॅनल बोल परत तू कसं ते लाईक करा, कमेंट
लाईक करा, सेम लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा आणि दुसरा काय? अरे माहित नाही ना दुसरा काही नाही
हां
लाईक करा, सबस्क्राईब करा,
अर्धा.
बरं, चॅनलला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबला कमेंट करा.
दुसरा बोलायचा असेल तर बोला, नाही बोलते.
अरे मी नाही बोलत, सांग.
हो हो, पप्पी पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला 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 पेरू.
पप्पी दे पारूला पारूला, पप्पी दे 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 पारूला पारूला.
करो चला चला का पाणी.
नाही तर मी आता तुम्ही जाल घरी.
तर काय चला आता जातो आम्ही घरी अशा प्रकारे. अरे काला का लागला व्हिडिओ काढूच आम्ही थोड्या वेळाने.
वाटेला जाताना आम्ही व्हिडिओ काढू.
आणि मग केस कसं कापलेत तुम्ही कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे. आणि आमच्या कालूबाई कसे दिसतात, कालूबाई यांना कमेंटमध्ये करा, कमेंट बारे भूतालीबाई, कालूबाई, हे टॉम अँड जेरी. आणि इकडं गेला काळ्या डॉन, ए तुम्हाला काळ्या डॉन कुठं?
यो डान्स करतोय.
तर काय चला भेटूया तुम्हाला पुढे. आता आम्ही रस्त्याला जाऊ, तुम्हाला भेटू. ओके. ए पप्पी दे, डान्स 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 करायला, डान्स कर. ए पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला. ए सुंदरी सुंदरी तुझं नाव काय ग, तुझं गाव काय ग, सुंदरी सुंदरी.
नाव काय ग? बाबू सुंदरी तुझं नाव काय? टक टक दे कर.
तर गाईस आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय? घरी चाललोय. आणि हे बघा इकडून दलन वगैरे घेऊन चाललेत, दलन कपडे शिवायला. हा काल्या डॉन, ते कुत्रे आलेत ना, हां बघा पाठीमागे ते कुत्रे पण आहेत, बघा बघा ते पण आलेत. तर सगळ्यांनी शॅम्पू लगा के, सगळ्यांनी शॅम्पू लगा के आंघोळ केली आहे, ठीक आहे.
आंघोळ करायला आहे ते.
मी तर निरमा लावली आहे, निरमा लावून आंघोळ केली आज मी मस्त आहे की चकाचक चकाचक, ठीक आहे.
बर.
आणि एक तुम्ही काय लावलाय?
संपू.
हे कोंबड गू लावलाय, कोंबड गू.
तुम्ही पण बोलावलाय गुगू.
<laughs> आता संध्याकाळी आंघोळ करायला जाणार नाही आम्ही.
आता परत येऊ संध्याकाळचे.
स्वती बघा डोले बघा कसे यांचे आलेत, बघा कसे डोले आलेत, आलेत ना उंदरावाणी आलेत, उंदरावाणी एक प्रकारचे उंदरे आहेत.
काळे.
ही पण ना बोर्डिंगमध्ये राहतात, बोर्डिंगमध्ये.
किती वाजले बघ ना.
आणि बघा सुकडे बोंबील जसे ना. आणि मी का हट्टेकट्ट घरी तरी हट्टेकट्ट
तू काय घराच्या बाहेर असतो? अरे हॉस्टेल, आणि हॉस्टेलला असता.
ना. तुम्ही कुठे असता? काय रे
आपल्याला हे खुशाल तो ऐकून.
तिने काढा घेतला कुत्र्याचा काय?
हो.
घे पैसे पैसे पैसे.
हलकट पैशावर वाजता.
तर याला आपण मस्त आंघोळ केली आहे बघा, कधी भारी दिसते बघा. हॉट गर्ल्स हॉट बॉय,
आमचं उद्या व्हिडिओ काढ.
ठीक आहे.
काढशील ना?
हां तर काय आता घरी पोहोचलो आम्ही.
किती वाजता?
तुम्ही किती वाजता याल? या ना, काढू आपण रील मस्त, लय भारी लय भारी.
लई भारी काढू. सगळ्यांनी लाईक केला पाहिजे.
हा बाबू आणि बाबू.
स्वयंचा बाल. अरे मागच गेलता.
तर काय आता घरी पोहोचतोय, ठीक आहे. तर गाईज माझा ब्लॉग मी इथेच एंड करणार आताच. आणि गाईज कोणी माझा व्हिडिओ बनवणार तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे.
राहू दे ना रस्त्याच्या ते बाजून. अरे मागच गेलता.
तर भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay bye.
द्या.